कारण वातावरण बऱ्यापैकी चिघळलं होतं. परंतु आमचे नेते आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांनी देखील या ठिकाणी पुढाकार घेतला. त्यांनी कार्यकारी अधिकारी साहेबांशी बोलले, कारण या ठिकाणी
तब्येत खालावलेली होती आणि साईबाबा संस्थांच्या प्रशासनाने याच्यामध्ये हस्तक्षेप करत त्याचं उपोषण आज सोडलेलं आहे. प्रशासनाच्या वतीने त्याला एक महिन्यात कामावर घेण्याचं आश्वासन दिलेलं आहे. या गोष्टीला
देवीदास बोरुडे यांनी जे 5 दिवसापासून उपोषण चालू होतं ते सोडण्यासाठी व त्याच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सुजयदादा विखे पाटील यांनी सुद्धा अधिकाऱ्यांना फोन केले.
या ठिकाणी सुजयदादांचे देखील आभार व्यक्त करतो, गाडीलकर साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि हीच मागणी करतो की हा जो कर्मचारी आहे देवीदास, त्याला लवकरात लवकर आपण कामावर घेण्यासंदर्भातली कारवाई चालू करा.
संस्थान कंत्राटी कर्मचारी देविदास बोरुडे यांनी आपल्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांकडून घडलेला चुकीचा गैरप्रकार उघडकीस आणत त्याबाबत वरिष्ठांना तक्रार केली असता वरिष्ठांनी दखल न घेतल्यानं उपोषणाचा मार्ग स्वीकारला. त्यानंतर 5 दिवस झाले तरी कोणीही संस्थांचे अधिकारी उपोषणस्थळी भेट देण्यास न आल्यानं बोरुडे यांच्या समर्थनार्थ अनेकांनी उभे राहत पाठिंबा दर्शविला. त्यात प्रामुख्यानं माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, निलेश कोते, Simon Jagtap, Suresh Arne, Sachin Chougule, doctor Rajendra Pipada, Nitin Shejwal, advocate Anil Shejwal, advocate Avinash Shejwal यांसह अनेकांनी भेटी दिल्या व आपल्या भावना व्यक्त केल्या. मात्र पाचव्या दिवशी देविदास बोरुडे यांची प्रकृती चिंताजनक होत असल्याचं पाहताच त्यांच्या बाजूने माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके यांनी उभे राहत संस्थान प्रशासनाला धारेवर धरत 2 दिवसांचा अल्टिमेटम दिला आणि काही तासातच संस्थांचे कामगार अधिकारी यांनी निलेश खोते, सिमोन जगताप, सचिन चौगुले, सुरेश आरणे, ॲडव्होकेट अनिल शेजवळ यांच्यासोबत चर्चा करत देविदास बोरुडे यास महिन्याच्या आत कामावर घेण्याचे तसेच संबंधितांवर कारवाईचे आश्वासन दिल्यानं अखेर कामगार अधिकारी डोखे यांच्या हस्ते ज्यूस पाजून उपोषण अखेर संपुष्टात आणले आहे. यावेळी निलेश कोते यांनी हे उपोषण सोडविण्यात युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पुढाकार घेतल्याचं सांगत मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांसह अधिकाऱ्यांचे आभार मानलेत.
साईबाबा संस्थांचे कंत्राटी कर्मचारी देवीदास बोरुडे यांचं 5 दिवसापासूनचं या ठिकाणी आमरण उपोषण चालू होतं. काही साईबाबा संस्थांचे अधिकारी असतील किंवा काही कर्मचारी याबाबत त्याचं अन्यायकारक भूमिकेबाबत या ठिकाणी तो उपोषणाला बसला होता. कारण सातत्याने आज पाहतो की अधिकाऱ्यांकडून काही कर्मचाऱ्यांना जाणीवपूर्वक चुकीची वागणूक दिली जाते. अशा काही गोष्टी ग्रामस्थांच्या देखील कानावर आलेल्या आहेत. परंतु सातत्याने जर साईबाबा संस्थांची बदनामी होती, ही भूमिका ग्रामस्थांची असेल, ग्रामस्थ सातत्याने हे आम्ही टाळत असतो. परंतु देवीदास सारख्या एक चांगल्या कर्मचाऱ्याच्या बाबतीत जर अशी घटना घडत असेल किंवा चूक होत असेल तर निश्चितच साईबाबा संस्थांच्या अधिकाऱ्यांनी देखील त्याची शहानिशा केली पाहिजे किंवा सदर त्याच्या ज्या मागण्या असतील त्या पूर्ण केल्या पाहिजे. आज आम्ही उपोषण, कारण त्याची परिस्थिती खूप ढासळली, त्याचं आरोग्य थोडं आज त्याला हॉस्पिटलमध्ये न्यायची वेळ आलेली आहे, कारण आज 5 दिवसापासून त्याच्या पोटात अन्न नाही आहे. मग त्यासाठी अनुषंगाने आम्ही अभय शेळके पाटील असतील, सुमोनी जगताप आहेत, सुरेशजी आरणे आहेत, परत सचिनजी चौगुले आहेत आणि ॲडव्होकेट अनिल भाऊसाहेब आहेत. आज आम्ही या ठिकाणी आलो, त्यांना विनंती केली. या ठिकाणी साईबाबा संस्थांचे अधिकारी, कामगार अधिकारी डोके साहेब या ठिकाणी आले. सुट्टीवर असताना देखील माळी साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले, कारण वातावरण बऱ्यापैकी चिघळलं होतं. परंतु आमचे नेते आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांनी देखील या ठिकाणी पुढाकार घेतला. त्यांनी कार्यकारी अधिकारी साहेबांशी बोलले, कारण या ठिकाणी हीच भूमिका असते की अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा ताळमेळ राहिला पाहिजे, चांगल्या प्रकारचं वातावरण या शिर्डीमध्ये राहिलं पाहिजे. त्यामुळे डोके साहेब स्वतः इथे आले. त्यांनी सदरचा हा जो आमचा देवीदास आहे त्याला लवकरात लवकर कामावर घेऊ, त्याच्या सर्व मागण्या या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत. त्याच्यामुळं आज या ठिकाणी माळी साहेब आहेत, डोके साहेब आहेत, आम्ही सर्व शिर्डीतले ग्रामस्थ आहोत. आमच्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी त्याच्या ज्या मागण्या पूर्ण होतीलच आणि त्यांनी या ठिकाणी उपोषण सोडले. या ठिकाणी मी या ठिकाणी सुजयदादांचे देखील आभार व्यक्त करतो, गाडीलकर साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि हीच मागणी करतो की हा जो कर्मचारी आहे देवीदास त्याला लवकरात लवकर आपण कामावर घेण्यासंदर्भातली कारवाई चालू करा. आणि संस्थांचे जे कामगार अधिकारी डोके साहेब या ठिकाणी आले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की लवकरात लवकर म्हणजे महिन्याच्या आतमध्ये आपण हे जे कर्मचारी आहेत, मग त्यात तो देवीदास आहे त्याला आपण कामावर घेऊयात आणि ठिकाणी त्यासाठी आपण उपोषण सोडलेलं आहे.
आज दिनांक 18 सप्टेंबर पासून देवीदास बोरुडे नावाच्या या साई शिर्डी संस्थांच्या कंत्राटी कर्मचाऱ्याचं या ठिकाणी आमरण उपोषण सुरू होतं. आज जवळजवळ 5 दिवस ते आमरण उपोषण झाले आहे. या ठिकाणी अभय भैया शेळके पाटील असतील किंवा निलेश दादा कुंटे असतील, आमचे मित्र सचिनजी चौगुले असतील किंवा सुरेशजी आरणे किंवा आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट अनिलजी शेजवळ या सर्वांनी शिर्डी संस्थांचे कामगार अधिकारी व संरक्षण अधिकारी यांच्यासोबत या ठिकाणी चर्चा करून या ठिकाणी मार्ग काढलेला आहे. या ठिकाणी त्याची जी मागणी होती त्याला कामावर घेण्याबाबत, तर ती ही मागणी या ठिकाणी संस्थांच्या माध्यमातून त्यांनी मान्य केलेली आहे. लवकरच त्याला कामावर घेतील. आणि दुसरी मागणी त्याची होती की ज्या लोकांच्या विरोधात त्यांनी हे उपोषण केलं होतं, त्यांचं जे भांडाफोड त्यांनी केला होता त्या लोकांवर सुद्धा त्यांची चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन या ठिकाणी शिर्डी संस्थांच्या प्रशासनाकडून आम्हाला दिलेलं आहे. आज रोजी हे उपोषण या ठिकाणी स्थगित झालेलं आहे.
देवीदास बोरुडे यांनी जे 5 दिवसापासून उपोषण चालू होतं ते सोडण्यासाठी व त्याच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सुजयदादा विखे पाटील यांनी सुद्धा अधिकाऱ्यांना फोन केले. तिथे माळी साहेब, अबू भैया, सिमुदी जगताप, सचिनजी चौगुले आणि नितीनजी शेजवळ, अनिलजी शेजवळ हे सर्व ग्रामस्थ याच्यासाठी आले व त्यांनी अधिकारी आपले डोके साहेबही आले आणि एक समन्वय होऊन याचं आज उपोषण सुटत आहे व लवकरात लवकर तो कामाला घेत आहे. तसेच जे 900 रुपये आहे, जे एक सुट्टी घेतल्यानंतर त्या काही टेंडरवाले 900 रुपये कट करतात तेही सांगितलं, तेही त्याच्यातून एक मार्ग काढू असे ते बोलले, त्याची चौकशी करू असेही बोलले. आणि आजपासून ते उपोषण स्थगित, फक्त स्थगित होत आहे. जर त्याला काही दगाफटका झाला याबाबत तर पुन्हा आम्ही उपोषण स्वतः आम्ही प्रतिनिधी म्हणून इथं उपोषण करू.
देवीदास बोरुडे या बाह्य सोर्स कर्मचाऱ्याचा आजचा उपोषणाचा पाचवा दिवस होता. त्याची तब्येत खालावलेली होती आणि साईबाबा संस्थांच्या प्रशासनाने याच्यामध्ये हस्तक्षेप करत त्याचं उपोषण आज सोडलेलं आहे. प्रशासनाच्या वतीने त्याला एक महिन्यात कामावर घेण्याचं आश्वासन दिलेलं आहे. या गोष्टीला, या आश्वासनाला, त्यांच्या संस्थांच्या भूमिकेला आम्ही इथं सगळेजण या ठिकाणी ज्यांची ज्यांची नावं घेतली ते सगळे आम्ही या ठिकाणी साक्षीदार आहोत. साईबाबा संस्थांना माझी आजच्या निमित्ताने फक्त एक विनंती आहे, तुम्ही जी भूमिका घेता ती भूमिका आपण या ठिकाणी पार पाडावी. कारण याच्या अगोदरचा अनुभव आपला असा आहे, आपण एक महिन्यात कामावर घेतो म्हटलेला आहे, तर आपण ते कामावर घ्यावं. या आंदोलनासाठी शिवसेनेचे संजय आप्पा शिंदे, मी, सुरेशराव आरणे, सिमोनजी जगताप, निलेश दादा, ॲडव्होकेट अविनाश, अनिल भाऊसाहेब शेजवळ, त्याचबरोबर सिमोनजी जगताप, सगळ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला होता. हे आंदोलन आता फक्त आम्ही स्थगित केलेलं आहे, कारण त्याच्या ज्या मागण्या होत्या त्या मागणीवर देखील साईबाबा संस्थांनी काम केलं पाहिजे. उपोषण सुटल्यानंतर आता त्याला जे उपचार भेटणार आहेत, कारण काय होतं, तो संस्थांच्या विरोधात नव्हता, संस्थांच्या कोणत्या भूमिकेच्या विरोधात नाहीये, परंतु त्यांनी जी भूमिका मांडली, संस्थांमध्ये जे चुकीचं काम काही लोक करतात त्या चुकीच्या कामाच्या विरोधात होतं, परंतु संस्थांनी त्याची भूमिका समजून घेतली नाही आणि मग त्याला हा निर्णय उपोषणाचा घ्यावा लागला, आंदोलन करावं लागलं. आपसुकच मीडियावाले त्या ठिकाणी आले, मग संस्थांचं म्हणणं त्याच्यात आणखी वाढत गेलं की तुम्ही मीडियाकडे गेले म्हणून या असं काही प्रकार होऊ नये. शेवटी तो एवढा प्रकरण होतं त्या हाताने आपल्या फक्त अनास्थेमुळे एवढं मोठं झालेलं आहे. तर यापुढे देखील अशा प्रकरणाकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. कर्मचारी काय सांगतो, एखादी घटना घडत असेल तर कोणी लक्षात आणून दिली तर आपण त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मी साईबाबा संस्थांना पुन्हा एकदा विनंती करतो, एक महिन्यात त्याला कामावर घ्यावं आणि आजचं उपोषण या ठिकाणी आम्ही सर्वांच्या उपस्थितीमध्ये स्थगित केलेलं आहे. या आंदोलन सुरू असताना जसं सगळ्या काही आमच्या राजकीय पुढाऱ्यांनी, संघटनांनी, त्याचबरोबर नागरिकांनी त्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला होता. याच्यामध्ये मीडियाचा देखील, मीडियामध्ये गेला म्हणून त्याच्यावर कारवाईचा बडगा उचलला, परंतु मीडियामध्ये गेला आणि मीडियाने सहकार्य केलं म्हणूनच त्या प्रकरणाला वाचा फुटली आणि त्याला न्याय भेटला, अशी आमची भावना आहे. मी सगळ्या मीडियाचे देखील या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830.